ओके, नमस्कार. तर आपल्याला कौन बनेगा करोडपती हा गेम माहीतच आहे. त्याच धर्तीवर आम्ही हा छोटा विनोदी गेम बसवला आहे. यामध्ये अगदी छोटे म्हणजे प्रत्येकी दीड दोन दीड दोन मिनिटाचे एक एक व्हिडिओ असे चार व्हिडिओ आहेत. आणि गेम सगळा के बी सी सारखाच, सगळं त्याची प्रोसिजर वगैरे तेच. आणि या गेममध्ये मला माझ्या पत्नीनं सहकार्य केले शूटिंग वगैरे घेण्याचं. तर ठीक आहे, हा गेम आपल्या बँकेसंबंधी आहे, म्हणजे रिटायर्ड पेन्शनर्स बीड आणि रिटायर्ड पेन्शनर्स संभाजीनगर ह्या दोन्हीवर ते प्रश्न आधारित आहेत. तर सर्वप्रथम आता फास्टेस्ट फिंगर फर्स्ट आपण सुरू करू. ओके, तर फास्टेस्ट फिंगर फर्स्टसाठी हा पहिला प्रश्न विचारला जातो. एक प्रश्न जो असतो फास्टेस्ट फिंगर फर्स्टचा. चला, ह्याच्यामध्ये आपल्याला इंग्रजीमध्ये काही स्टाफचे नावं दिलेत. तर कमीत कमी अल्फाबेटपासून जास्तीत जास्त अल्फाबेटपर्यंत वरवर जात सगळ्यात जास्त अल्फाबेट कोणत्या नावात आहेत ते आपल्याला सांगायचं आहे. सगळ्यात कमी, त्यापेक्षा जास्त, त्यापेक्षा जास्त आणि सगळ्यात जास्त इंग्रजी लेटर्स कोणत्यात जास्त आहेत ते आपण सांगायचं आहे. आणि आपला वेळ सुरू होत आहे आता. कळमनुरीकर, भाटणकर, मारमपल्ले, हरिश्चंद्र.
तीन दोन एक चार.
हम्म?
तीन दोन एक चार.
तीन दोन एक चार.
एक चार.
ठीक आहे, तीन दोन एक चार. आपला प्रश्न बरोबर आहे का बघू. अरे वा, तीन दोन एक चार अगदी बरोबर. मारमपल्ले, भाटांकर, कळमनुरीकर, हरिश्चंद्र. पहा, प्रत्येकामध्ये एक एक अक्षर वाढत गेलेले आहे. सगळ्यात कमी, त्यापासून एक एक जास्त आणि सगळ्यात जास्त आहे ते शेवटी आलेले. ओके, तर फास्टेस्ट फिंगर फर्स्टमध्ये आपला नंबर लागला. देशपांडे मॅडम, आपण हॉर्स सीटवर येऊ शकता. ओके.